गंगावेश इथल्या श्री शाहू उद्यानाची प्रचंड दुरवस्था आणि अस्वच्छता झाली आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात असणाऱ्या उद्यानाच्या समस्येकडे महापालिका प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज भाजप कार्यकर्त्यांनी थेट कचऱ्याच्या ढिगाऱ्यात ठिय्या आंदोलन केलं. त्यातून तरी महापालिकेला जाग येईल का याबाबत शंका आहेच. Kolhapur शहरात चोपन्न उद्यानं आहेत, पण बहुतांश उद्यानांची प्रचंड दुरवस्था आणि दुर्दशा झाली आहे. गंगावेशमधील शाहू उद्यानसुद्धा त्याला अपवाद नाही. सध्या या बागेभोवती महापालिकेकडून संरक्षक भिंत बांधली जाते, पण कंपाऊंडच्या आतील उद्यानाची अवस्था अत्यंत केविलवाणी आहे. मुळात याला बाग का म्हणायचा असा प्रश्न निर्माण होतो. पाण्याअभावी झाडांची वाढ खुंटली आहे, गवत उखडलंय आणि जे काही आहे ते वाळलंय. शाहूंच्या नावानं असलेल्या या उद्यानाकडं महापालिकेचं पूर्ण दुर्लक्ष आहे. त्यामुळं रात्रीच्या वेळी तर हे उद्यान म्हणजे ओपन बार असतं. या उद्यानाच्या देखभालीसाठी असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या विरोधात नागरिकांच्या अनेक तक्रारी आहेत. या सर्व बाबींकडे महापालिका प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज भाजप कार्यकर्त्यांनी आंदोलन छेडलं. शाहू उद्यानाच्या परिसरातील कचऱ्याच्या ढिगात ठिय्या आंदोलन करून महापालिकेच्या उद्यान विभागाचा निषेध करण्यात आला. या उद्यानाची योग्यरित्या देखभाल दुरुस्ती झाली नाही तर गंगावेश चौकात रास्ता रोको आंदोलन केलं जाईल असा इशारा भाजपकडून देण्यात आलाय. या आंदोलनात संदीप कुंभार, संदीप देसाई, भरत काळे, दीपक काटकर, सुनील पाटील, विशाल शिराळे, सचिन बिरंजे, सार्थक खटावकर यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.